मुंबई नेरूळ. माझ्या कवितेचे शीर्षक आहे वसंत उत्सव. नवांकुराने सजले वृक्ष, आला वसंत ऋतुराज. नवांकुराने सजले वृक्ष, आला वसंत ऋतुराज. वसंत उत्सव करू साजरा, स्वागताला मोहरला आम्रराज. वसंत उत्सव करू साजरा, स्वागताला मोहरला आम्रराज. प्रभातकाळी आम्रतरुवर, प्रभातकाळी आम्रतरुवर, कोकिळा करतसे कुंजन. प्रभातकाळी आम्रतरुवर, कोकिळा करतसे कुंजन. कमळाच्या सुंदर फुलात भ्रमर करतो गुंजन. कमळाच्या सुंदर फुलात भ्रमर करतो गुंजन. विविध रंगांची फुले, विविध रंगांची फुले वसंत ऋतूत उमलली. विविध रंगांची फुले वसंत ऋतूत उमलली. फळाफुलांनी छान सृष्टी आता बहरली. फळाफुलांनी छान सृष्टी आता बहरली. वसंत ऋतू येता, वसंत ऋतू येता चैतन्याने भरले गडे. वसंत ऋतू येता चैतन्याने भरले गडे. सृष्टीचा सृजन सोहळा फुलांची पडती सडे. सृष्टीचा सृजन सोहळा फुलांची पडती सडे. गुलमोहर पळस, गुलमोहर पळस पलाश वाटसरूंना देतो छाया. गुलमोहर पळस पलाश वाटसरूंना देतो छाया. केशरी गालीच्या अंथरून निसर्गाची फुलवितो काया. केशरी गालीच्या अंथरून निसर्गाची फुलवितो काया. सृष्टीचा सुंदर देखावा, सृष्टीचा सुंदर देखावा डोळे भरून पहावा. उन्हाच्या झळा सोसून फुलतो सोनसळी बहावा, फुलतो सोनसळी बहावा. धन्यवाद.